आणि shambhurajdesai जरांगेंच्या भेटीला गेलेले आहेत संभाजीनगरमध्ये, जाऊया. तर आपण पाहिलं की आज जरांगेंनी एक महिन्यासाठी उपोषण स्थगित केलेलं आहे आणि त्यानंतर रुग्णालयातली आपण ही दृश्य पाहतोय. shambhurajdesai आणि त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी, समर्थक सुद्धा आहेत, मराठा आंदोलक सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. संभाजीनगरमध्ये रुग्णालयामध्ये ते दाखल झालेले आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि त्याच दरम्यान shambhurajdesai त्यांची भेट घेण्यासाठी आलेले आहेत. दृश्य आपण पाहतोय संभाजीनगरमध्ये
ब्रीच कँडीला, लीलावतीला. तुम्ही म्हणलात होते. म्हणतायत मला. नाही, दवाखान्याचं काय मला मित्र म्हणून मला सांगितलं. हा.
सिद्धार्थ भाऊ, ज्यांना ज्यांना बाईट घ्यायची ना सगळं बाहेर जाऊन. हा खाली तुम्ही खाली जा.
हा, खाली या ना.
हा खाली काय गर्दी कमी होईल.
काय आहे, पेशंट आहे, त्यांना थोडा त्रास होतोय आता. आपण खाली जाऊ ना. काय आहे?
ए, चला खाली घ्या.
मीडिया काय आता उद्या सकाळी बोला वाटलं जरा वरिष्ठ.
केलं आणि त्यांची प्रकृती काहीशी खालावलेली दिसतेय. मात्र आज shambhurajdesai त्यांच्या भेटीला आले. एक महिन्याचा अल्टिमेटम सरकारला त्यांनी दिलेला आहे आणि उपोषण त्यांनी एक महिन्यासाठी स्थगित केलंय. त्यानंतर ते पुढची भूमिका घेतील असं त्यांनी म्हटलंय. दरम्यान ही दृश्य आपण पाहतोय संभाजीनगरमधून. उपोषण स्थगित केल्यानंतर संभाजीनगरच्या रुग्णालयामध्ये manojjarangepatil यांना दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांच्यावर योग्य ते उपचार होत आहेत आणि त्याच दरम्यान पुन्हा एकदा shambhurajdesai त्यांच्या भेटीसाठी आलेले आहेत आणि ही दृश्य आपण पाहतोय संभाजीनगरमधून. आणि अधिकची माहिती घेऊया, तुमचे प्रतिनिधी सुमित पवार आपल्यासोबत आहेत. सुमित सुमित आपण पाहतो जरांगेंना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे, त्यांची प्रकृती कशी आहे आता?
नक्की श्रद्धा, सहा दिवसाच्या उपोषणानंतर आज जरांगे पाटील यांनी आपल्या उपोषणाला स्थगिती देत शंभूराजे आणि संभाजीनगरचे खासदार उमर संदीपान भुमरे यांच्या मध्यस्थीने त्यांनी स्थगिती देत उपचार घेण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर त्यांना संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यावेळी डॉक्टर त्यांच्यावर उपचार करत आहेत. त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. डॉक्टरांनी त्याला आराम करायचा सल्ला दिलेला आहे आणि यावेळी shambhurajdesai आणि पालकमंत्री संदीपान खासदार संदीपान भुमरे हे देखील येऊन आता पुन्हा त्यांना गॅलेक्सी रुग्णालयात भेटत आहेत. श्रद्धा.
अपडेट घेत राहू सुमित, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.